विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. वाघोली जिल्हा परिषद शाळेतील घटना. एकूण पंचेचाळीस विद्यार्थ्यांना झाली विषबाधा. आमदार समीर कुणावर यांनी बाधित विद्यार्थ्यांना व कुटुंबियांना दिला धीर. हिंगणघाट तालुक्यातील वाघोली येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाल्याचा दुर्दैवी प्रकार काल मंगळवारी उघडकीस आला. या दुर्दैवी घटनेची आमदार समीर कुणावर यांनी विशेष दखल घेत आरोग्य विभाग व शिक्षण विभागाला तातडीची मदत देऊन विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांना सहकार्य करण्याचे निर्देश दिले आहे. अकरा डिसेंबर रोजी आमदार समीर कुणावर यांनी सर्व संबंधित अधिकाऱ्यांसह स्थानिक उपजिल्हा रुग्णालयात भेट देऊन विषबाधा झालेल्या विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी Jatin Rahman, D H O doctor Sarnaik, Hinganghat panchayat समिती विस्तार अधिकारी, हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक doctor Misar madam, doctor लह राहुलजी भोयर, माननीय अपूर्व पिरके, डॉक्टर कांबळे, उपजिल्हा रुग्णालयाच्या प्रभारी वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर गुजर इत्यादी अधिकारी उपस्थित होते. दिनांक दहा डिसेंबर रोजी वाघोली येथील प्राथमिक शाळेत नेहमीप्रमाणे मुलांना खिचडी हा शालेय पोषण आहार देण्यात आला होता. त्यानंतर मुलांना उलटी, मळमळ, ताप यासारखी लक्षणे आढळून आलीत. वाघोली येथील शालेय कर्मचाऱ्यांनी बाधित विद्यार्थ्यांना हिंगणघाट येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. येथे तब्बल पंचेचाळीस विद्यार्थी हे प्रकृती अस्ताव्यस्त असल्यामुळे काल मंगळवारी उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यातील चार विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली, तर एक्केचाळीस विद्यार्थ्यांवर अजूनही उपचार केले जात असल्याची माहिती आहे. नेमकी विषबाधा ही शालेय पोषण आहारातून झाली की आणखी कशामुळे, याबाबत आरोग्य विभागाचा अहवाल अंतिम ठरणार. अद्यापही शाळा व्यवस्थापनाने देखील विषबाधेचे कारण स्पष्ट केलेले नाहीत. विद्यार्थ्यांनी खाल्लेल्या अन्नपदार्थाची चाचणी केल्यानंतरच विषबाधेचे कारण स्पष्ट होणार आहे. पाहणी करतेवेळी भाजपा पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते. हिंगणघाट नगर परिषदे नगरपालिकेचे माजी नगरसेवक देवा पडोळे, अतुल नंदागवळी, प्रमोद नौकरकार, कमलाकर महाकाळकर, नितीनजी वाघ इत्यादी कार्यकर्ते मंडळी उपस्थित होती.
मी शरद शहारे, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अजितदादा गट, तसेच वाघोली सर्कल जिल्हा परिषद सदस्य. काल जो जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वाघोली येथे शालेय पोषण आहारामध्ये जो अनुचित प्रकार घडला, जे शालेय पोषण आहारमध्ये जो शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून जे सत्तावन्न मुलांना वीजबाधा झाली आणि त्यांना काल सायंकाळी सात वाजता मला जसंही माहीत पडलं तसं गावातील काही कार्यकर्त्यांना आणि आपल्या जवळच्या लोकांना मी सोबत घेऊन गावातील मुलांना एका ठिकाणी गोळा केले आणि त्यांना हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय येथे प्रथम उपचार म्हणून आपण दाखल केले आणि त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून काही मुलांना जो विषबाधा झाला त्यांना तिथे रात्री आपण तिथे ॲडमिट केले. त्यांना व्यवस्थित त्यांचे उपचार झाला त्यांच्यावर आणि आत आता ते मुलं आता सध्याच्या स्थितीमध्ये व्यवस्थित आहे. ते ज्या शालेय पोषण आहाराच्या माध्यमातून हा प्रकार घडला त्यात आज सकाळी मी चेक केलं असता जो तेल आहे, जे पाम तेल आहे, त्या पाम तेलचं एक्सपायरी हे ऑक्टोंबर दोन हजार चोवीसची असताना त्याचा वापर करणं हे चुकीचं आहे. आणि मला असं वाटते की जो अन्न पुरवठा केला जातो तो चुकीचा केला जातो आणि त्यात जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर मला असं वाटते या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब तसेच आमचे नेते सन्माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जे कोणी अधिकारी आहे दोषी त्यांच्यावर कारवाई कार्यवाही करण्यात यावी. तसेच या शालेय पोषण आहाराला जो अन्नपुरवठा केला जातो तो जो एकदम खालच्या दर्जाचा अन्नपुरवठा येथे केला जातो. आपण जर चेक कराल तर त्या मोठमध्ये जी मोठ त्या मुलांना दिल्या गेली त्या मोठमध्ये अक्षरशः घुबड आणि ते मच्छर पडलेले ते अन्नधान्य जर इथे मुलांना पुरवठा केला जात असेल तर आपण या मुलांच्या जीवाशी खेळल्यासारखं वाटत आहे. तर यावर निर्बंध करून नवीन एजन्सी नेमून आपण या शालेय पोषण आहाराचा दर्जा उंचवावा हीच माझी विनंती आहे.
इक्बाल पहेलवान, SAHASIK NEWS twenty four, Hinganghat, Wagholi.